वरती ज्या फायर झालेल्या बुलेट
थोडा पुढे जातो.
त्या 6च्या 6 बुलेट ज्या आहेत ते डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलं आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे 6 तास
मागे
सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली. त्याच्यामध्ये त्याच्या
क्रॉस केलाय मी कॅमेरा.
वरती ज्या फायर झालेल्या बुलेट
थोडा पुढे जातो.
त्या 6च्या 6 बुलेट जे आहेत ते डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आता त्याला ICU मध्ये जे आहे, म्हणजे पहाटे 6:30 वाजता
थोडासा मोबाईल मागे घेशील? मागे घे.
ICU मध्ये त्या ठिकाणी
अरे येतो फ्रेम मध्ये. बघ रे, हा बस.
ॲडमिट केलेलं आहे.
कॅमेरा LCD वर ठेवून येतो.
पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आताही त्या ठिकाणी गंभीर आहे.
LCD पूर्ण वाकलेली दिसू दे ना LCD. Camera वर बस बस. हा,
डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या 2 बुलेट फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत.
वरती उचलतो, खाली उचल.
तोही ICU त्या ठिकाणी आहे.
तर या स्थितीमध्ये खूप राजकीय टीका देखील होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांचीही त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डॉक्टरांशी देखील चर्चा झाली.
श्रीकांत जी, हिंदी में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में श्रीकांत जी, हिंदी.
फुटेज समोर आलेला आहे. अशी प्रतिक्रिया दिली गेली होती की स्वरक्षणाकरता गोळीबार केला गेला.
बघा, मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहे तो त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करताय.
मोबाईल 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 थोडा.
सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे.
mobile त्याला सांग ना मागे घे.
त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित आहे.
अरे तुझा मोबाईल थोडा मागे घे रे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.